नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच <clears throat> नोकरी करणाऱ्या परंतु एम पी एस सीमधून काही ना काही पोस्ट मिळवू इच्छिणाऱ्या विद्यार्थी मित्रांचा मला वारंवार विचारला जाणारा एक प्रश्न म्हणजे, सर नोकरी करता करता आम्ही क्लास वन अधिकारी कशा पद्धतीने बनायचं, किंबहुना आमचा जो काही अभ्यास आहे तर तो अभ्यास आम्ही कशा पद्धतीने मॅनेज करायचा, जेणेकरून आमची त्या ठिकाणी नोकरी पण सुरू राहील आणि त्या ठिकाणी आमचा M P S C U P S सीचा अभ्यास देखील त्या ठिकाणी मॅनेज होईल. तर याबाबत आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि सोबतच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू अजिबात नका. <clears throat> तर मित्रांनो, तुम्ही जर आज रोजी खाजगी नोकरी करत असाल, एखाद्या कंपनीमध्ये असाल <clears throat> किंवा त्या ठिकाणी गट क गट ड या दर्जाची नोकरी जर करत असाल तर त्या ठिकाणी तुम्हाला एक संधी अशी आहे की एम पी एस सीच्या माध्यमातून गट अ आणि गट ब चे अधिकारी तुम्ही शंभर टक्के बनवू शकतात. तर ही खात्री मी कशामुळे देऊ इच्छितो मित्रांनो, तर एक दोन अशी उदाहरणं मी स्वतः देखील प्रशासनामध्ये बघितलेली आहेत, जे पूर्वी <clears throat> त्या ठिकाणी एस बी आय असेल, रेल्वे असेल किंवा केंद्रीय गव्हर्नमेंटच्या काही जॉबमध्ये होते आणि हा जॉब सांभाळून त्यांनी त्या ठिकाणी यू पी एस सीची परीक्षा क्रॅक केलेली आहे. आता मित्रांनो, सध्या संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये कार्यरत असलेले <clears throat> त्या ठिकाणी जी श्रीकांत म्हणून I S अधिकारी आहेत. तर या श्रीकांत सरांनी त्या ठिकाणी रेल्वे टी सी म्हणून सुरुवातीला काम केलं आणि रेल्वे टी सी असल्यानंतर म्हणजे ही दगदगीची नोकरी सांभाळून त्या ठिकाणी यू पी एस सी सारख्या कठीण परीक्षेचा अभ्यास त्यांनी केला आणि हा अभ्यास नु नुसताच केला नाही मित्रांनो, तर चांगल्या मार्कांनी ते I S म्हणून सुद्धा निवड त्यांची झालेली आहे. त्यामुळे निश्चितच मित्रांनो, जी श्रीकांत सर असतील, <clears throat> त्यानंतर मी नंदुरबार जिल्ह्यामध्ये कार्यरत असताना त्या ठिकाणी वान्मती सी म्हणून I S officer होत्या. त्यानंतर धुळे जिल्हा परिषदेला त्या मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून सुद्धा कार्यरत होत्या. तर त्यांची स्टोरीसुद्धा अतिशय संघर्षमय अशी स्टोरी आहे, कारण मित्रांनो अतिशय गरीब परिस्थितीमधून त्या आलेल्या होत्या. तामिळनाडू राज्यातून एका ग्रामीण भागातून त्या त्या ठिकाणी S B I probationary officer झाल्या. एस बी आयच्या असिस्टंट मॅनेजर म्हणून कार्यरत असताना त्यांनी यू पी एस सीसारखी कठीण परीक्षा त्या ठिकाणी अभ्यासाला घेतली. आणि मित्रांनो, एस बी आय मॅनेजर म्हणजे एस बी आयमध्ये तुम्हाला माहिती असेल की किती मोठ्या प्रमाणात काम असतं, दगदग असते, हे सांभाळून त्यांनी यू पी एस सीचा अभ्यास केला ते जे काही अवर्स आहेत अभ्यासाचे तर ते मॅनेज केले आणि त्या ठिकाणी I A S अधिकारी म्हणून त्या निवडले गेल्या. म्हणजे निश्चितच मित्रांनो, तुम्ही जर त्या ठिकाणी सरकारी नोकरीमध्ये असाल, गट क गट डमध्ये असाल, खाजगी कंपनीमध्ये असाल, एखाद्या केंद्रीय गव्हर्नमेंटमध्ये एखादा जॉब करत असाल आणि तुम्हाला असं वाटत असेल की मला एम पी एस सी करायची आहे, यू पी एस सी करायची आहे, तर निश्चितच मित्रांनो ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला तुमचे अभ्यासाचे अवर्ससुद्धा मॅनेज करता येणार आहेत आणि त्या ठिकाणी यशसुद्धा संपादित करता येणार आहे. सगळ्यात आधी काय करायचं आहे मित्रांनो, तर तुम्हाला जर यू पी एस सी करायची की एम पी एस सी करायची हे सर्वप्रथम ठरवणं गरजेचं आहे. नोकरी करता करता त्या ठिकाणी मी हे जे दोन उदाहरणं यासाठी सांगितली की नोकरी करता करता ते लोक जर I A S officer बनू शकतात तर आपण निश्चितच एम पी एस सीमधून deputy collector, D Y S P, तहसीलदार बनू शकतो, किंबहुना यू पी एस सीसुद्धा क्रॅक करू शकतो. त्यामुळे आपण U P S C, M P S सीच्या वेबसाईटवर जाऊन त्या ठिकाणी त्याचा अभ्यासक्रम काढून घेणं गरजेचं आहे. त्यानंतर भविष्यात जी काही राज्यसेवा पूर्व परीक्षा आहे तर ती या दोन हजार पंचवीसच्या एंड सप्टेंबर वगैरेमध्ये होणार आहे, ते सुद्धा तुम्ही बघून घेणं गरजेचं आहे. सप्टेंबरमध्ये जर ही परीक्षा होणार असेल तर त्या ठिकाणी पुढील दोन तीन महिन्याच्या अभ्यासाची स्ट्रॅटेजी काय असली पाहिजे हे सर्वप्रथम आपण ठरवलं पाहिजे. तुमच्याकडे अभ्यासक्रम आल्यानंतर त्या ठिकाणी आता वेबसाईट्स भरपूर आहे, mission M P S C आहे, त्यानंतर म्हणजे ज्या काही एम पी एस सीबाबत माहिती देणाऱ्या वेबसाईट्स आहेत, खाजगी वेबसाईट्स, तर त्यांच्यामध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन उपलब्ध आहे. त्या ज्या नोट्स आहेत त्या नोट्स चांगल्या पद्धतीने उपलब्ध आहेत. त्यानंतर जे काही पी डी एफ मटेरियल असेल, जे काही कंटेंट असतं तर ते सुद्धा त्या ठिकाणी उपलब्ध आहे, हे सुद्धा बघा. बरेचसे सिलेक्टेड अधिकारी जे आहेत, नुकतेच सिलेक्टेड झालेलं, तर त्यांच्या बुकलिस्टसुद्धा आपल्याला वेबसाईटवर मिळू शकतं किंवा गुगलमध्ये जर तुम्ही सर्च केलं बुकलिस्ट तर M P S C U P S सीची बुकलिस्ट त्या ठिकाणी मिळू शकते. परीक्षेचा पॅटर्न जो आहे तो समजून घेतला पाहिजे. पूर्वी पूर्वपरीक्षा, मुख्य आणि मुलाखत या पद्धतीने होतं, आताही तसंच आहे, परंतु पूर्वीची जी एम पी एस सी राज्यसेवा होत होती तर त्याच्यामध्ये मुख्य परीक्षा ही बहुपर्यायी प्रकारे होत होती, मल्टिपल चॉईस क्वेश्चनचीच होत होती, त्याच्यामध्ये विविध विषय असतात. परंतु आता दोन हजार पंचवीस सव्वीसपासून ती मुख्य परीक्षा लेखी स्वरूपात होणार आहे. मग बदललेला अभ्यासक्रम काय आहे तर हे तुम्हाला वेबसाईटवर मिळून जाईल. यू पी एस सीचं सुद्धा तसंच आहे, प्री मेन्स आणि इंटरव्ह्यू. तर या अभ्यासक्रमानुसार त्या ठिकाणी तुम्ही आधी पूर्व परीक्षेची तयारी सुरुवात करायची आहे. त्याला लागणारे पुस्तकं कोणते आहेत, टेक्स्टबुक कोणते आहेत, रेफरन्स बुक्स कोणते आहेत, या गोष्टी जर तुम्ही व्यवस्थित समजावून घेतल्या आणि ते बुकलिस्ट संपूर्ण व्यवस्थित आणून घेतले मार्केटमधून तर निश्चितपणे मित्रांनो सुरुवात करायला तुम्हाला कोणतीही अडचण जाणार नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला आता वर्किंग अवर्स आणि तुमचे स्टडी अवर्स, अभ्यासाचे तास कशा पद्धतीने मॅनेज करायचे हे सुद्धा बघणं गरजेचं आहे.
जर तुम्ही कंपनीमध्ये असाल, सकाळी नऊ वाजता जर तुम्ही निघून जात असाल, एखाद्या बँकेमध्ये असाल, एखाद्या शासकीय नोकरीमध्ये असाल, सकाळी नऊलाच जर तुम्हाला निघायचं असेल तर मित्रांनो नऊ पूर्वी त्या ठिकाणी सकाळी तुम्हाला साडेचार पाच वाजता उठून सकाळचे तीन ते चार तास फ्रेश माइंडमध्ये पहाटेचा जो अभ्यास आहे तर तो तीन ते चार तासाचा तुम्हाला करावा लागणार आहे. नोकरी करता करता जर CLASS ONE बनायचं तर त्याच्यासाठी एकच ब्रीदवाक्य आहे, मेहनत मेहनत आणि मेहनत, मेहनत करावीच लागणार आहे. सकाळचे जर तुमचे पाच वाजेपासून तर आठ वाजेपर्यंत तीन तास अभ्यास झाला तर आठ नंतर मग तुम्ही ऑफिसमध्ये जाण्याची तयारी करू शकतात, फ्रेश होणं, नाश्ता, जेवण वगैरे या गोष्टी. आणि त्यानंतर नऊ ते सहा वाजेपर्यंत समजा आपली कंपनी असेल, आपला जॉब असेल, सहा वाजता आल्यानंतर मात्र मित्रांनो तुम्हाला तात्काळ थोडं फ्रेश होऊन त्या ठिकाणी काही चहा नाश्ता वगैरे करून साडेसहा किंवा सात वाजेपासून नऊ वाजेपर्यंत त्या ठिकाणी अभ्यास करायचा आहे. म्हणजे असे दोन तास तुम्हाला मिळत आहेत, तीन आणि दोन पाच तास अभ्यास झालेला आहे. आणि नऊ नंतर मग साडेनऊला तुमचं जेवण झालं तर साडेनऊ ते त्या ठिकाणी अकरा वाजेपर्यंत जास्तीत जास्त असे दीड ते दोन ताससुद्धा रात्रीचा तुम्हाला, म्हणजे तीन आणि दोन पाच आणि साडेसहा ते सात तासाचं गणित, म्हणजे पाच आणि दोन रात्रीचे सात तास, असं सहा ते सात तासाचं गणित जर तुमचं जुळून आलं तर निश्चितपणे मित्रांनो तुम्ही नोकरी करता करता CLASS ONE अधिकारी शंभर टक्के बनू शकतात. त्यामुळे मनामध्ये किंतु परंतु अजिबात ठेवू नका की आता तर मी नोकरीमध्ये गुंतून गेलो, आता तर मी संसारामध्ये गुंतून गेलो. बऱ्याचशा महिला भगिनींचा पण प्रश्न असतो, अडचणी असतात की आता माझं स्वप्न होतं CLASS ONE बनायचं, आता मी नोकरीमध्ये लागलेली आहे. काही महिलांचं लग्न होऊन जातं, मग लग्नामध्ये, संसारामध्ये, मुलाबाळांमध्ये बराचसा वेळ जातो, आता मी कसं करू असा प्रश्न जर तुमच्या समोर असेल तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून किंवा काही मोटिवेशनल पुस्तकं, काही मोटिवेशनल व्हिडिओज त्या ठिकाणी आपण बघून आपल्याला स्वतःला मोटिवेट करू शकतो. आणि मित्रांनो कधीच उशीर झालेला नसतो, फक्त आपल्याला आपली आत्मिक शक्ती जी आहे तर ती वाढवायची असते. त्यामुळे आता नुकतंच मी एक बातमी वाचली की चाळीसव्या वर्षी एका महिलेने I A S पद मिळवलं मित्रांनो. त्यामुळे तुमची इच्छाशक्ती असेल तर निश्चितपणे यश मिळेल. तुम्हाला जर या व्हिडिओमधून चांगली प्रेरणा मिळाली असेल, मार्गदर्शन मिळालं असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईबसुद्धा करा. सगळ्यांना शुभेच्छा. जय हिंद.